सर्व शिवभक्तांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या शुभेच्छा दिल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे काम सर्वांनी केले पाहिजे लोककल्याणाचा विचार महाराजांचा होता शिवराय जनक आहेत लोकशाही आहे सर्वांना अधिकार आहे ते वयाने वडीलधारी व्यक्तिमत्व आहेत प्रत्येकाची इच्छा असते यात अपवाद नाही मोदी आणि त्यांचे सहकार्याने विकास पोहोचवला आहे महाराष्ट्रात आणि देशभरात विकास पाहायला मिळत आहे त्यामुळे दुसरा विचार करणार नाही त्या काळात मंडळ आयोगातून चूक झाली आरक्षण फक्त मागास वर्गाला न देता कुठलेही जाती धर्मातील व्यक्ती असू दे आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही त्यांना मदत करणे तो विचार आणायला हवा होता हॅलो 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 आज आज शिवजयंती आहे राज्यभर मोठा उत्साह सुरू आहे काय शुभेच्छा देणार आमच्या घराण्याच्या वतीने आणि सर्व शिव भक्तांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या शुभ अशा शिवजयंतीच्या मनापासून सर्वांना शुभेच्छा देतो महाराजांची महाराज तर प्रत्येकाच्या हृदयात मनामनात विचारात जे नसा नसामध्ये सर्वांच्या महाराज आहेतच आणि महाराजांचं जे विचार होते ते एवढे पुरोगामी विचार होते की त्या काळातून त्यांनी विचार काय केला असेल तर राज्यकारभारामध्ये लोकांचा सहभाग असला पाहिजे म्हणजेच जे आपण लोकशाही म्हणतो ज्याला आपण डेमोक्रेसी म्हणतो त्याचे जनक कसं पाहायला गेले तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणावे लागतील एक आपण देव तर आपण कोणी बघितला नाही पण देवाचा अवतार म्हणूनच त्यां आपण सगळे त्यांच्याकडं पाहतो आणि त्यांचे विचार आक्षरणात आणण्याचं प्रत्येकाने प्रत्येक जणांनी करावं करत आपण करत आहातच पण अधिक केलं तर जे आज जे खेळ निर्माण झालेले आपल्याला पाहायला मिळतात ते सगळे संपुष्टात येतील आणि हा देश एक केळीमेळींच्या वानाव वातावरणात बंधुत्वाच्या वातावरणात हा देश देशातले दे प्रत्येक नागरिक राहिले पाहिजे एवढंच या शिवजयंतीनिमित्त या सर्वांना शुभेच्छा येतो आणि पण सगळ्यांनी जास्तीत जास्त तुमचे विचार हे लोकांपर्यंत पुढच्या पिढीपर्यंत पोचण्याचं काम आपण सर्वांनी करण्यात राजे महाराजांना त्यांच्या काळाचं मॅनेजमेंट गुरु मांडलं जातं सध्याच्या राजकीय परिस्थिती ब मध्ये तुम्ही कशाप्रकारे करता काय वाटतं की काय नियोजन असायला पाहिजे राजकारणात महाराजात यांच्याकडे मग मी म्हणल्याप्रमाणे प्रत्येकाने महाराजांची त्यावेळेसचे का... <laughs> जे विचार आहेत तुमचे विचार जे होते ते लोकांच्या कल्याणाचा विचार होता प्रत्येकाने त्याचं अनुकरण करावं तुमच्या पलीकडे काय मी सांगू सातारा लोकसभामध्ये श्रीनिवास पाटील निवडणूक लढणार आहे तुम्ही त्यांना तगडं आव्हान देणार आहे काय काय बघा लोकशाही आहे प्रत्येकानं लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रत्येक म्हणजे अधिकार आहे एक आपले विचार मांडण्याचा ते वाहिनी म्हणजे मोठे जे आहेतच एक बदल झाली व्यक्तिमत्व तर आहेत ते ते आहेतच त्यामुळं आव्हान जीवन म्हणण्यापेक्षा मी काय त्याच्याबद्दल फारसं पक्षाची काही इच्छा आहे माझी इच्छा आहे तुमच्या सर्वांची काय इच्छा आहे तुम्हाला लोकसभा लढायची आहे का यावेळेस प्रत्येकाची इच्छा असते त्यात मी काय अपवाद नाही पण ते भाजपकडून लढणार आहात की वेळ पडल्यास अजितदादा गटाला ती जागा सुटली नाही नाही एक लक्ष घ्या पण जर बारकाईने जर विचार केला तर मोदीजींनी महाराजांचे जे विचार आहेत हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवण्याचं केवळ मोदीजींचं नाही तर त्यांचे सर्व जे सहकारी आहेत त्या सर्वांनी पोचवण्याचं काम केलं डेव्हलपमेंटच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्या नागपूरच्या बाबतीत जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं ते नितीन गडकरीजी आहेत देवेंद्रजी आहेत सुधीर भाऊ आहेत या सगळ्यांनी तेव्हाचं नागपूर आणि आत्ताचं नागपूर नागपूर एवढं डेव्हलपमेंट झालं केवळ नागपूर जिल्हाच नाही संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात जर आपण डेव्हलपमेंट्स पाहिले तर एक प्रोग्रेसिव्ह असं त्यांचं नेतृत्व आहे ने आणि त्या मग दुसरा विचार करण्याची काही अवश्य पण मला वाटतं महाराष्ट्रात आरक्षणाचा जो तिढा निर्माण झालेला आहे कधीपर्यंत सुटेल असं तुम्हाला कसं मराठा वास्तविक त्या काळात चूक झाली जे मंडल आहे म्हणा त्यावेळेस त्याच म्हणजे इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास ते फक्त बॅकवर्ड क्लासला न लागू करता कोणी पण असू दे कुठल्याही जाती धर्मातला व्यक्ती जरी असला तर जो आर्थिकदृष्ट्या तो सक्षम नाही त्यांना त्यां त्यांना मदत करणं हे त्यावेळेस त्यावेळेस तर त्यांचं ज त्यांचा विचार आणि जो होता तो खरं तर आणायला हवा होता आणि प्रत्येकाला वाटतं की आपल्याला आपल्यावरती अन्याय होऊन आहे तेव्हा मराठा समाज जो आहे त्यांनी जत काय वेगळं असं म्हणजे तुझे ते जे विचार करतो तो इतर समाजातल्या लोकांना उठत आहेत त्यांच्यासारखा सह विचारते कच